आपल्या आजूबाजूला अशा अनेक मेटलच्या वस्तू असतात की जी खराब झाल्यावर आपण कमी पैशात भंगारमध्ये देतो, पण त्याच वस्तूंवर प्लेटिंग केल्यास आपण ती कमी खर्चात पुन्हा नवीनसारखी बनवू शकतो. नमस्कार मित्र हो, ह्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली आहे RTPU coating वर्क्सला, जे मुंबईत मागील 45 वर्षांपासून मेटल वस्तूंवर प्लेटिंगचे काम करत आहे. metal plating म्हणजे धातूंवर वेगवेगळ्या प्रकारचे आवरण आणि फिनिशिंग करण्याची प्रक्रिया. या ठिकाणी आपण जुनी किंवा खराब झालेली कोणतीही वस्तू देऊ शकतो आणि ते विविध प्रक्रियेद्वारे ती वस्तू नवीनसारखी बनवून देतात. जसं की मेटल देवांच्या मूर्ती, metal decoration आयटम्स, हार्डवेअर वस्तू, metal furniture, metal nameplate आणि अशा इतर गोष्टी. प्लेटिंग केल्याने वस्तूंचे आयुष्य वाढते, तिचा दिखावा सुधारतो आणि गंज लागण्यापासून संरक्षण मिळतं. एक छोटीशी वस्तू पण आपण इथे देऊ शकतो. अनेक लोक इथे आपापल्या वस्तू घेऊन येतात. ह्यांचा ॲड्रेस आहे RTPU coating works, 6वा Kumbharwada lane, Trimbak Parshuram street, compound number 194, Mumbai. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की कनेक्ट राहा. Thank you, bye bye.